होश वालों को खबर क्या बेखुदी क्या चीज है, इश्क कीजिए फिर समझिए जिंदगी क्या चीज
वा
वाह वाह पॅडी वाह.
है.
वा वा, क्या बात, क्या बात, क्या बात है यार. I love you Sandeep.
Sandeep, अरे किती प्यायलाय, जाम झाले तुला सतीश.
Sandeep. सतीश? ये कोण आहे सर सतीश? तू. I am the Arun, Thor star, Thor king, comedy समाजसेवक
सॉरी सॉरी यार, सॉरी. ॲक्च्युली मला जाम झाले, I am sorry यार. म्हणजे असं खूप खूप पार्टी झाली. पण यार तू एक काम कर ना, आपण ज्या कामासाठी इथे आलो होतो ते सरप्राईज तर दे ना यार तुम्हाला.
थांबले यार, का घाई आहे तुला एवढी?
अरे घाई मला नाही रे, घाई अंशुमनला आहे.
मग
त्याचं काय होतं माहिती की नाही, एखादं स्किट असं मोठं झालं किंवा शूटिंगचा लेट पॅकअप झाला की तो तिकडे ना असा अस्वस्थ होतो आणि जागच्या जागेवरच असं गाडीला स्टार्टर मारत असतो तो.
अरे
आणि काय त्यातून आज आपण दोघे एकत्र काम करणार,
ऍक्च्युली
त्याच्यामुळे समजा आपल्या दोघांपैकी कोण जर विसरला,
चुकतोस तू. आपल्या दोघांपैकी कोण एक नाही, आपण दोघं पण चुकलो.
हा, तर आपण दोघं पण चुकलो तर आठवण्यासाठी जे घेणारे पॉजेस आहेत ना तेच अर्ध्या अर्ध्या तासाचे असतील. तर त्याच्यामुळे मी काय म्हणतो, आपण डायरेक्ट मूळ मुद्द्यावर विषयावरच येऊया.
करेक्ट.
काय बोलतोस तू?
I appreciate यार, मला सगळं कळतं तू काय बोलतो, I appreciate. पण या अंशुमन घाई घाईने आवऱ्या घरी जाऊन करतो काय?
नाही, तो प्रश्न मला पण पडला, एवढ्या लवकर घरी जाऊन करतो काय हा?
नाही, आणि तो एवढ्या घाईघाईने तो स्वतःच्या घरी जातो.
नाही, तो पण मला प्रश्न पडलाय की तो खरंच स्वतःच्या घरी जातो की मध्येच कुठेतरी मित्रासोबत थांबतो. नाही नाही, काय होतं, आपण सगळे कसे, आपण म्हणजे साधे भोळे आहे ना, आपण सगळे सरळ असा विचार, आपण सरळ विचार करणारे म्हणतो, सरळ विचार करणारे की बाबा अंशुमनची गाडी अशी गेटमधनं बाहेर पडली की आपल्याला वाटतं की बाबा अंशुमन घरीच गेला असेल, है ना, असा आपला एक साधा अंदाज आपला.
ऑब्विसली.
पण तो जायचं तिकडे जाऊ देत यार, तू मला सरप्राईज दे ना यार, कशासाठी बोलवलं होतंस ते?
सरप्राईज तुला देतो, डोळे बंद कर.
हा,
सरप्राईज आहे, डोळे बंद कर, सरप्राईज आहे.
ओके.
हा ए वा.
अरे असलं झोपला. अरे घोरतो काय रे? मी अरे मागात सरप्राईज. वाट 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 वाट.
अरे अरुण, तू कधी आला? ये बस बस. अगं ए अरुण आलाय ग, किचन मधनं बाहेर येऊ नकोस. नाही नाही. अगं म्हणजे किचन मध्ये असशील तर तिकडे थांब, एक चहा टाक. हा असं.
वसऱ्या, अरे ऍक्च्युली तू माझी अशी बदनामी नको करू. ती सई अजून घाबरेल रे मला. म्हणजे मी काय बोलतो, आपण बार मध्ये बसलोय, दारू टाकायला सांग ना.
सॉरी सॉरी.
हा हा, अरे अबक अबक काय
आई शपथ, आयटम कोण आहे रे? नंबर दे ना.
982. अरे ती माझी बायको आहे.
Sorry sorry.
पुढे बघतो, फोन बघ ना रे, पुढे फोटो बघ.
चायफोन, तू चायफोन घेतला? अरे क्या बात यार, पार्टी झाली पाहिजे यार. या तुझ्या 90,000च्या फोनसाठी पार्टी मंगाव, पार्टी पाहिजे.
अरे क्या मागे वजरे, मग आपण पार्टीच करतो ना. किती पॅलेस यार तू.
अरे हट, 90,000चा फोन घेतला आणि या फालतू दारूवर आपण पार्टी करायची? आपण शॅम्पेन मागवायची.
नको नको नको, लय मागास रे चॅम्पियन.
अरे यार, तू 90,000 रुपयाचा यार मोबाईल घेतला, एक दोस्त अपने दोस्त के लिए इतना भी नहीं कर सकता? हट.
I appreciate यार. म्हणजे मला वाटलं नव्हतं तू आवरा खुश होशील, तुला आवरा आनंद वाटेल. आवरी मागाची दारू तुम्ही माझ्या सेलिब्रेशन साठी मागवलंस. म्हणजे एक दोस्त इतने दोस्त के लिए इतना कर सकता.
हा.
I am very happy यार. पण मी काय बोलतो, ये शॅम्पेन जरा माग नाही वाटत रे तुला?
अरे हट, अरे 90,000 रुपयाचा चाय फोन घेतला तू, उसके सामने 35,000 रुपये क्या चीज है? अरे एक दोस्त अपने दोस्त के लिए इतना भी नहीं कर सकता?
हा करेक्ट आहे, ये दोस्त के लिए इतना नहीं कर सकता. मी काय बोलतो, आपण खायला मागूया काय रे?
अरे मंगाव ना यार.
बजेट जास्त तर नाही होणार ना?
अरे येड्या, आज की शाम तेरे नाम है, तेरे चाय फोन के नाम पे पार्टी है. मंगाव तू. ए वेटर, ये बन्नी, ये बन्नी, ये बन्नी.
बन्नी बन्नी
सर.
अरे वा, मस्त आणली रे. असे डेकोर ओपन नाही केली तू?
नाही सर, ते आमच्या इथे पार्टी असली की आम्ही असं सजवून देतो सर.
असे हे बरं, मी काय म्हणतो, स्टार्टिंगला काय आहे?
स्टार्टिंगला पायऱ्या आहेत सर, तुम्ही चढून बारमध्ये आला.
जोक करतो, जोक.
सर, आपला एक सटल लागतो ना.
अच्छा, आता सांग, स्टार्टिंगला काय?
अच्छा तसं सर. सर आहे ना, चणे, शेंगदाणे, शेजवान चकली, किचा पापड आहे सर, सगळे आपल्याकडे.
35,000च्या शॅम्पेनला चांगले शेंगदाणे बांधले. असलं ते नाही करत ते. ते मागरे मागव ना काहीतरी.
सर एक मिनिट, तुमच्या या ऍक्शनवरून मला काहीच नाही कळलं. हा पण सर माझ्या लक्षात आलंय की तुम्हाला स्वस्तातलं काही नको, महागातलं हवंय.
येस.
सर आहे ना आपल्याकडे चेकोस्लोवाकियाचे चणे आहेत, वेस्ट इंडिजचे शेंगदाणे आहेत आणि सर जगातला कुठल्याच बारमध्ये सापडणार नाही अशी अंटार्क्टिकाची शेजवान चकली आहे सर.
पण मला मी काय बोलतो, ते शेजवान चकली जाम महाग आहे का रे?
हो सर, 4000ची एक वाटी आहे.
ए येळस का रे? ए थांब, फुटली ही, थांब थांब, ही फुटली. ए, ए, या 90,000 रुपयाचा आपला चाय फोन आहे. एक मिनिट, एक मिनिट, हे घ्या. शाबास. हा, तू काय बोलत होता रे? काय बोलत होता तू?
4000ची एक वाटी आहे सर, शेजवान चकली.
अरे हा, अरे 90,000 रुपयाचा चाय फोन घेतलाय, 4,000 रुपयाची चटणीचं काय घेऊन बसलाय? अरे एक दोस्त अपने दोस्त के लिए इतना भी नहीं कर सकता?
बघितलं, एक दोस्त इतना दोस्त के लिए कर सकता है यार, तेरे लिए किसी ने खर्च किया क्या अब तक?
किया है ना सर, एक चॅनल है, मेरे प्रमोशन के लिए सीरियल निकाला है, हम बने तुम बने.
तुझे स्वतःच प्रमोशन करून झालं असेल तर चाकणा आणशील. हा, जा, चल जा.
ठीक आहे सर.
आणि प्रत्येकाच्या दोन दोन वाट्या घेऊन ये.
16,000 होतील सर दोन वाट्यांचे.
अरे 16,000, 90,000 रुपयाचा चाय पण आहे, 16,000चं काय घेऊन बसला? एक दोस्त अपने दोस्त के लिए इतना भी नहीं कर सकता, बात करताय.
ये
आणतो मी सर.
हा.
मी गलतो प्याडे, म्हणजे ठीक आहे सगळं, पण झालं म्हणजे खूप खर्च झालाय रे. म्हणजे काय फोन वगैरे मी घेतलंय सगळं ठीक आहे रे, पण तुझा पण संसार आहे, म्हणजे मैत्री आणि व्यवहार असा वेगळा आहे. आपण आता बस करूया पार्टी.
असं म्हणतोस, बस करूया बोलतोस.
हा बस करूया.
ओके. ए बन्नी, ए बन्नी,
बन्ने
ए बन्नी, बिल आण, बिल.
ए बाय, ए बिल मध्ये ना तुझ्या जोक्सचे पण पैसे ऍड करते.
हा,
केलेत सर, ऑलरेडी केलेत सर.
के हा
हे बिल आहे, त्यात सर्व्हिस चार्ज, टॅक्स आणि माझा जोक मिळून 1,25,000 रुपये झाले.
किती
1,25,000. काय सर, एक दोस्त दूसरे दोस्त के लिए इतना नहीं कर सकता?
क्या बात है?
नहीं, उतना तो करना चाहिए एक दोस्त ने दूसरे दोस्त के लिए, लेकिन करेंगा भी. ए अरुण, चल भरून टाक बिल, चल. आपल्याला उगाच झंझटमारी नको आहे, चल भरून टाक.
वसरे, तू बोललास ना, तूच पार्टी दिलीस ना, एक दोस्त दुसरे दोस्त के लिए इतना नहीं कर सकता, आता बोललास तू.
अरे मी असं नाही बोललो, मी बोललो की एक दोस्त अपने दोस्त के लिए इतना भी नहीं कर सकता, असं बोललो मी.
तू असे बोलले, मला वाटलं एक दोस्त या दोस्तसाठी पार्टी करतो रे.
मग नाही नाही, एक दोस्त या दोस्तासाठी असं होतं ते. हा चल भरून टाक बिल.
अरे माझ्याकडे काय पण नाही आहे रे, म्हणजे मी अंडी उबून मोबाईल घेतले रे.
अरे पण मला काय माहित तू एवढी जंगी पार्टी देणार आहेस ते. मला वाटलं तू आपलं नेहमीसारखा टपरीवर आपण रेडीमिक्स करून असं खिस खिस करून आपण पितो तसे, म्हणून मी फक्त शेंगदाणे आणले होते. मी
अरे वसऱ्या, तुम्ही पार्टी दिली ना रे.
मी काय
मी वसऱ्या, मी एक क्वार्टरनी चाकण्याचे 225 रुपये आणले होते.
हो सर, तुमच्याकडे पैसे नसतील ना तर हा चायफोन द्या इकडे.
अरे चायफोन साठी आवरी पार्टी केली, तो फोन गेला.
सर, हा फोन घेऊन पण ना 35,000 रुपये उरतायत, त्याचा हिशोब सांगा मला.
नाही, ठीक आहे, आपण ऍडजस्टमेंट करूया काहीतरी. मी आहे ना काय करतो, तू बसून बस ना, तू बस. मी काय करतो, मी ह्याला तुम्हाला 35,000 रुपयाला विकतो. जा. विकला.
अरे काय,
हे बघा, काय जो काय लॉस होईल ना तो आपला लॉस होईल ना. मी बघून घेईन, मी बघून घे, याला घेऊन टाकतो.
अरे वसऱ्या, दोस्ती आहे ना रे, तू आपली दोस्ती आहे ना वसरे, तू मला विकला.
मी थुकतो तुझ्या दोस्तीवर. मग ती काय दोस्ती चाटायची आहे?
ठीक आहे सर, मी यांना ठेवून घेतो. सर तुम्ही या साईडला या. बरं, यांचे झाले 800 रुपये, उरलेल्या 34,200 रुपयांचं काय सांगा?
मी नी वसऱ्या 800 रुपये का काय?
नाही सर, तुमची किंमत नाही सर, तुम्ही जे कपडे घातलेत ना अंगावर त्याची किंमत आहे. म्हणजे शर्टचे 300 आणि पॅन्टचे झाले 400.
वसरे, तरी तू 700 रुपयाचा हिशोब लावलाय आणि 800 सांगतोय, फसाटच तू लोकांना.
सर कसं आहे, आम्ही तुमचे कपडे काढणार, मग 100 रुपयाचा टॉवेल द्यावा लागणार ना जाताना, त्याचे 800 रुपये सर.
तुम्ही एक काम करा, ह्याला तुमच्याकडे ठेवून घ्या आणि आयुष्यभर तुमच्या हॉटेलमधली भांडी उभवून घ्या. मी चाललो. हे ओके, तू बघ बाबा काय करायचं ते.
अरे
मला ए तुझ्याकडे दुसरा आयफोन तू घेतलंस ना, आपण उद्या पार्टीला जाऊ.
दोस्ताला विकून चाललं. ए वसरे, एक दोस्त विकून गेला दोस्तीला.
चला.
सर किचन इकडे आहे.
इकडे साबण आहे.
हो, सगळं काथे पण आहे सर, चला इकडे.